महाराष्ट्रामध्ये 67 वर्षात 461 महिला आमदार झालेल्या आहेत. या निवडणुकीच्या रिंगणामध्ये 363 महिला उमेदवार आहेत. यंदाच्या निवडणुकीमध्ये महिला उमेदवारांच्या संख्येमध्ये वाढ झालेली आहे. आठव्या विधानसभेत महिला आमदारांची संख्या ही सर्वात कमी होती. राज्यातील विधानसभेसाठी 20 नोव्हेंबर रोजी एकाच टप्प्यामध्ये मतदान होणार आहे. एकूण 4136 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. पैकी 363 महिला उमेदवार आहेत. महाराष्ट्र विधानसभेच्या 67 वर्षांच्या इतिहासात आतापर्यंत एकूण 461 महिला आमदारांनी सभागृहामध्ये प्रतिनिधित्व केलंय. यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये 363 महिला उमेदवार आपले नशीब आजमावतायत. या संदर्भातली अधिकची माहिती पाहूयात. महाराष्ट्राच्या पहिल्या विधानसभेमध्ये म्हणजेच 1957 ते 62 या काळामध्ये सर्वाधिक 30 महिला आमदार होत्या. त्यानंतर 1972 ते 78 या कार्यकाळातील चौथ्या विधानसभेमध्ये 28 महिला आमदार राहिल्यात. 14व्या विधानसभेत 2019 ते 24 या कार्यकाळामध्ये 27 महिला आमदारांचा सहभाग होता. तर आठव्या विधानसभेमध्ये 1990 ते 95 मध्ये केवळ 6 महिला आमदार या निवडून आल्या. आठव्या विधानसभेत महिला आमदारांची संख्या सर्वात कमी होती. यंदाच्या निवडणुकीत महिला उमेदवारांच्या संख्येत वाढ झाली आहे. त्यापैकी विधानसभेमध्ये त्यांचे प्रतिनिधित्व किती हे निकालानंतर स्पष्ट होईलच.